अजित पवार यांच्या वक्तव्याची बातमी आहे. NEET घोळ प्रकरणी विरोधक आक्रमक झाले. NEET परीक्षेच्या घोळासंदर्भात विरोधक आक्रमक झाले आणि नंतर अजित पवारांनी विरोधकांना उत्तर दिलंय. NEET परीक्षेच्या घोटाळ्यासंदर्भात याआधी अनेकांनी आवाज उठवला होता. विरोधक या प्रकरणी अधिक आक्रमक झाले होते. यावेळेस सुद्धा विरोधक आक्रमक झाले आणि त्यांना अजित पवारांनी उत्तर दिलं.
जसं त्यांनी सांगितलं सन्माननीय नाना पटोलेंनी की बोगस विद्यार्थी बसतात आणि ते चांगल्या विद्यार्थ्यांचं नुकसान करतात, त्याकरता तिथं मोठी रक्कम जो कोणी त्याच्यात दोषी असेल त्याला शासन करण्याच्या बद्दलचा, त्याला शिक्षा करण्याच्या बद्दलचा निर्णय झाला आहे. स्वतः केंद्र सरकारने त्याबद्दलचं बिल ताबडतोब त्याच्याबद्दलचा अध्यादेश काढलेला आहे आणि त्याच्याचबरोबर नुसतं तसं केलं नाही तर आर्थिक बाबतीमध्ये देखील खूप मोठ्या प्रमाणावर दंड त्याला लावण्यात आलेला आहे. माझा स्वतःचं असं मत आहे की हे सगळं झालं असताना आता इथून पुढं पेपर फुटीच्या संदर्भातले जे प्रकार घडायचे त्याच्यामध्ये अनेक जण इन्व्हॉल्व आहेत असंही पुढं आलंय, त्याची चौकशी चाललेली आहे.
महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये नीटचा पेपर लीक होणं, त्या पद्धतीचे आरोपी या राज्यात सापडणं, आणि मी तुम्हाला जे ॲडिशनल माहिती दिली की नाशिक हॉस्पिटलमधून बाहेरच्या राज्यातल्या मुलांनी येऊन हँडिकॅप सर्टिफिकेट तयार करून, खोट्या सर्टिफिकेट तयार करून त्या ठिकाणी नीटच्या परीक्षेला इथंच बसणं, या सगळ्या घटना या महाराष्ट्रामध्ये घडत असताना राज्य सरकार झोपेत होतं का, हा प्रश्न या ठिकाणी निर्माण होत आहे. मुलांचं आयुष्य बर्बाद झालं, मग व्यवस्था संपल्यात का महाराष्ट्रातल्या? आमचा हा प्रश्न अध्यक्ष महाराज हा गंभीर प्रश्न आहे, हा हेतू आरोपाचा प्रश्न नाही आहे, हा गंभीर प्रश्न आहे. मुलांच्या आयुष्याची बर्बादी आपण करतो आहे, त्यांचं आयुष्य बर्बाद होत आहे.